बऱ्याच दिवसांपासून आम्ही मैदान तयार करत होतो. आजची ही लगबग सुरू आहे ती मैदानाच्या उद्घाटनाची.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपल्या ग्राउंडचं उद्घाटन आहे. आधीपासून आम्ही बऱ्याच दिवसांपासून ग्राउंड तयार करत होतो आणि फायनली आज कुठेतरी आम्ही त्यावर खेळणार आहे. म्हणजे एकदम फिनिशिंग झाल्यानंतर जसा ग्राउंड तयार होतो ना, तसा ग्राउंड आणखी तयार झालेला नाही आहे, पण तरी खेळण्यालायक तो झालेला आहे. तर आज सगळे आपले मित्रमंडळी वगैरे येतील आणि आपण थोडा खेळण्याचा प्रयत्न करू. आधी तर हे मोजपट्टी जे आहे, टेप काय म्हणतात त्याला दुसरं, मेजरमेंट टेप, मेजरमेंट टेप खराब झालेला आहे, ते थोडा घेऊन जाऊ आपण सोबत.
मेजरमेंट.
आणि त्याने सुद्धा आणि सगळी सामग्रीसुद्धा घेतलेली आहे पहा इकडे. तर या सगळ्या सामग्री घेऊन आपण जाऊत आता मैदानावर. थोडंफार काय ते काम राहिलेलं आहे तेवढं करून घेऊ आणि नंतर उद्घाटन करू. ठीक आहे, चला.
हा आमचा मेजरमेंट टेप पूर्णपणे खराब झालेला आहे.
चाकू तुटून जायचं ना.
त्यातील जी मोजपट्टी असते ना, ती पूर्ण त्यामध्ये गेलेली आहे.
नको, तसं नाही, तसं नाही,
आता त्याला काढण्याचा हा आमचा प्रयत्न आणि इतक्या प्रयत्नानंतरसुद्धा ती निघत नव्हती.
निकाल. हे निघतच नाही वाटते भाऊ.
तर शेवटी खूप काही आम्ही केल्यानंतर आम्हाला काहीतरी एक मार्ग सापडला.
निघतच नाही वाटते. हे अखंडच आहे, कारण की काळी पट्टी काढायचं गेलं ना, हे याला चिपकून आहे.
काऊन काढायले म्हणते?
याचं हे गेलं ना पुढचं.
अगं ते हे निघालं ते.
काम करू आपण, हे अंदरचं सगळं काढून घेऊ.
शेवटी आम्हाला मोजपट्टीचं सुरुवातीचं टोक न सापडल्यामुळे पूर्ण मोजपट्टीच टेपच्या बाहेर काढावी लागली आणि भरपूर प्रयत्नांनंतर शेवटी आम्ही टेप दुरुस्त केलाच.
बस झालं, बस झालं, इथे एवढं आठवलं, बाजू नको गुंडाळ. चला, डन, सक्सेसफुल. शर्ते शेवटी आम्ही केलंच ते. खराब झालं होतं सगळं. आता जाऊत आपण ग्राउंडवर.
मैदानावरील मावळत्या सूर्याचे हे मनमोहक दृश्य पाहून मला सुरेश भटांची एक सुंदर अशी कविता आठवली. ती म्हणजे, विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही.
तर मित्रांनो, हे पाहिलो तर आपण मैदानावर. हे जे काही सामान राहिलेलं आहे ना, हे सगळं काढायचं आहे आपल्याला. आणि काटे कुठे आहेत जरा आजूबाजूला, म्हणजे बॉल जेणेकरून पंक्चर होऊ नये आपला, तर त्याच्यासाठी आहे ना सगळ्या सोयीसुविधा करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपले पोरं लागलेत कामाला सगळे. आता आपणही त्यांना मदतनीस म्हणून एक एक प्लेअर येतात आपले, सुनील भाऊ आलेले आहेत आता.
हे काढू.
हो, उचला हे एका एकानं उचला आणि तिकडे ठेवा. ठीक आहे, दोघं दोघं मिळून उचला.
हे दांडू घे पहिले.
हळू उचला, याच्या खाली काही असू पण शकते, साप वगैरे, आणि खिळे पण आहेत बरं.
हे
ठीक आहे, चला.
बनलेल.
भाऊच्या उंचीनुसार नेट खूप वर खाली आहे ते. तुझी हाईटच तेवढी आहे तर काय करणार आहे त्याला. चला.
जवळपास 2-2.5 वर्ष झाली असणार आम्हाला हक्काचं मैदान नव्हतं, कारण आधी जिथे मैदान होतं तिथे प्लॉटिंगचा एरिया होता आणि आज आमचं हक्काचं मैदान उभं राहणार होतं. त्याचं उद्घाटन होऊन आज खेळाला सुरुवात होणार होती, यातच सगळ्यांचा आनंद होता.
नाही नाही थांब, काहीच नको करू, त्याला काढू नको. कसं तोडतो आता याला. तर आता याचा शेवटचा दिवस आहे आजचा, त्याला काही करून तोडणं. तर मित्रांनो अशा प्रकारे काटे वगैरे आता काढणं चालू आहे. त्याच्यानंतर लगेच आपण मैदानाला सुरुवात करू. आधी आपण लावतो आता लाईट, हे लाईट लावतो. लाईट सुरू झाल्यावर जरा आपल्याला मदत होईल. असा सीडी घेऊन येऊ ना, घरीच आहे. चला हो आणू ना आपण.
सूर्य मावळल्यानंतर सर्वत्र आता अंधार पसरला, पण आपल्या मैदानावर मात्र तेवढा उजेड आहे. कसा वाटतोय आता मैदान? एकदम सुंदर असा. उजेडात तेवढं आता आपल्याला काम करायला सोपं झालंय.
आम्या नाही आला का? दादू त्यांना बोलवायला गेला ना. आम्या काय म्हणे आम्हाला, तू नाही का मी तुला बोलवायला येतो, तिकडून गेला.
लंब येईल ना का?
नाही साला पद्धत.
तर मित्रांनो नारळ तर आपल्याला आणलेला आहे. आता बाकी काही थोडीफार सामग्री राहिलेली आहे, ते आले की लगेच आपण थोडा पूजा वगैरे करू आणि खेळायला सुरुवात करू. ओके. तर मित्रांनो हे पहा, हे आपले सगळे आता नवीन उभरते खेळाडू सगळे आलेले आहेत. दादू, लल्ला, अमित, हे चला या लवकर लवकर चला. हे बघ, ये इकडे दादू इकडे, हे बॉल घे, हे बॉल घे, चल. खेळायला झाला ना, नाही देत तुला.
ए आधी भाऊ.
चल आणलं ना सगळं. हे बा, हे आपली सामग्री आलेली आहे.
दोरी आणली का?
दोरी म्हणलीच नव्हती.
अरे होती दोरी पण आणायची, तू परत जाऊन घेऊन ये, एखाद्याला पाठव नाही तर.
सायकल आहे का?
हो.
ठीक आहे चला. हे बा,
जा ना एकाला पाठव बरं, दोरी घेऊन या लवकर.
उजेड थोडा मैदानाच्या बाहेर पडतोय, त्याकरिता लाईट ॲडजस्टमेंटसाठी आणलेली ही सीडी.
अबे दादू रडायला.
ए साई इकडे
चालली नाही. हा
चालली भाऊ.
एवढा कोण पकपक वाजायला बॉल त्याच्यात पहिले फेविक्विक सोडलं का बॉल मध्ये?
काय ना
त्याच्यात नसते सोडा वरतून.
वरतूनच मग
त्याच्यात सोडलं का?
ते ब्लॅडर.
त्याच्यात सोडून काय म्हणजे 500 दे.
हो पहिला जरा काही बोलत राहते.
ए बोवणी बोवणे भाऊ बोवणी
मौली सर सर्व ते
तर नाही ते.
सर्व हॅपी बर्थडे मौली सर.
येऊ का?
कुठे गेले पोरं चुना मारणार?
एवढी सध्या राहू दे एवढी, खेळू नका, मारू गिरू नका बॉल.
होय साई, आमची भांडण लावायला लागत.
पहिले पूजा की. इकडे सुरू आहे ते आखणी. चुन्याने आपण सगळं मैदान आखून घेतोय आणि इथे सुरू आहे ते उद्घाटनाची तयारी.
500 किलो पेढा, खवार पेढा.
तयारी कर लेंगे आपण पहिले.
टांग कोणी होईल बराबर. वच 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 वच.
थांब ना, ते पहिले लाईटही सेट करू ना.
नाही, हे काढून ठेवत आहो फक्त. पूजेचं सगळं साहित्य आपण इथे नीट व्यवस्थित ठेवणार आहोत, जेणेकरून एक एक काम आपल्याला लवकरात लवकर आटोपता येईल आणि आपला कार्यक्रम सुद्धा लवकर पार पडेल.
ते दादानं मारलेलं आहे तिकडचं.
हळू रे हळू रे. काय करताय तू दादू?
तुला
इकडे तर रे. हे हे इथं मार, हे इथं मार, इथून मार. हे बघ, हे इथं राहिलेलं आहे, हे इथं राहिलेलं आहे. हा हळू हळू हळू. हा बस आलं. हे रुबाबदार मिशांमध्ये दिसणारे व्यक्ती म्हणजे आमचे ठाणेदार मामा, आमच्या मैदानावरील सिनियर खेळाडू. अनेक वर्षांपासून ते व्हॉलीबॉल खेळत आहेत. आज आपल्या मैदानाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आपण त्यांच्याच हस्ते पूर्णत्वास नेणार आहोत.
30 वर्षाच्या अंदरचेच खेळतील, 30 वर्षाच्या वरचे बाहेर. मी 29 लावा म्हणजे एक वर्ष खेळू शकतो इथं. लग्न झाल्यावर मग आपण नियम बनवायचे, 30च्या वरचेच खेळतील, बाकीचे सगळे बाहेर. आपल्या ग्राउंड.
साई देख रे कधी.
जंगो जंगो.
ओलाव एक.
थोडा राज की जय, की जय.
सेवालाल महाराज की जय, गजानन महाराज की
टाळ्या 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 टाळ्या, शाबास,
टाळ्या टाळ्या.
टाळ्या.
सही सही काढवडा.
हे साई काढते, फोडून घे. या खेळाने आम्हाला अनेक गोष्टी शिकवल्यात. इथे उभे असलेले सगळेजण या खेळातून खूप काही शिकलेत. त्यामुळे सगळे या खेळाप्रती कृतज्ञ आहेत. मामा सर्व्हिस मारा. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ग्राउंडचं उद्घाटन झालेलं आहे आणि मामा आपल्याला दोन प्रोत्साहनपर शब्द, अनेक ग्राउंडचे उद्घाटन मामांनी केले.
झालेलं आहे.
मामा जरा उजेडात या. अनेक मैदानांचे उद्घाटन मामांनी केले. काही या मैदानाबद्दल आता तुम्हाला काय म्हणायचं, काय कसा चालायला पाहिजे पुढं?
बंजारा संघाच्या आज ग्राउंडचं उद्घाटन झालेलं आहे असे मी जाहीर करतो आणि सर्व खेळाडूंना मी शुभेच्छा देतो की त्यांनी यापुढे फायनलच खेळावे, फायनलच मारावे, कारण की ती टीम तशी आहे आणि त्यांच्या प्रॅक्टिसकरता हे ग्राउंड नवीन तयार करण्यात आलेलं आहे.
हो हो असे हो हो
याला जास्तीत जास्त खर्च लावून खर्च करून हा ग्राउंड तयार करण्यात आलेला आहे.
प्रोत्साहन, हो जास्तीत जास्त खर्च तर लागलेला आहे.
याच्यात आमचे बेस्ट खेळाडू आमचे रिटायर झालेले प्राध्यापक श्री प्रेम सर आणि उत्कृष्ट खेळाडू आमचे आदित्य जाधव यांच्या सहकार्याने, याच्या अति सहकार्याने हा ग्राउंड तयार करण्यात आलेला आहे.
प्रेम राठोड सर, आज प्रेम राठोड सर नाही आहे तिथे. हो अच्छा मी हा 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 हा
आणि मी सर्वांना पुन्हा शुभेच्छा देतो की या ग्राउंडचं उद्घाटन झालं आणि या ग्राउंडवर यापुढे सुद्धा चांगले चांगले प्लेयर घडवण्यात येतील, चांगले नाव रोशन करतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
वर जास्तीत जास्त संख्येने अशी हा चला, धन्यवाद.
Very good.
चला ये, चला उभे राहा, चला उभे राहा. तर हे प्रसाद आपला. हे रेडी का? हे पप्पू भाऊला जागा दे तिकडं.
Trial ball,
हे भाऊ ठेव ना ते. पहिला तर बॉल सिरियस खेळ.
चला सर्व्हिस बॉल, First ball.
बढिया, चला. अरे पॉइंट, चला चला.
तर अशा प्रकारे आपला मैदान सुरू झालेला आहे आणि आता नित्यनियमाने रोज सायंकाळी इथे सराव होणार. तुम्ही आमच्या परिसरात राहत असाल, पुसद परिसरात, तर नक्की मैदानावर खेळायला या. तुमचंसुद्धा सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.